नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नागपंचमीविषयी अतिशय सोपा आणि सुंदर मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणाऱ्या सणांपैकी पहिला सण आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमी हा हिंदूंचा पारंपरिक मराठी सण आहे. या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन नागदेवतेची पूजा करतात. असे मानले जाते की याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने कालियाचे मर्दन केले होते. या दिवशी नागदेवतेला दूध, लाह्या व पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. सर्पाला शेतकऱ्यांचा मित्र मानले जाते. नागाला इजा होऊ नये म्हणून या दिवशी शेतात नांगरणी, खुरपणी केली जात नाही. हा सण नागांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. धन्यवाद.